नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाव भाजी बनवणार आहोत. त्यासाठी हे मी साहित्य घेतलेले आहे. आता आपण या भाज्या पहिल्यांदा उकडून घेणार आहोत. आता मी या कुकरमध्ये लावणार आहे आणि तीन शिट्या घेणार आहे. आता मी फ्लावर टाकलेले आहे. आता बटाट टाकते. मी दोन बटाटे घेतलेली आहेत. शिमला मिरची, मटार आणि गाजर. त्यामध्ये थोडं पाणी टाका आणि तीन शिट्या घेऊया. मी आता तीन शिट्या काढलेल्या आहेत कुकरच्या. तर आपण आपल्या भाज्या मस्त शिजलेल्या आहेत. आता आपण याच्यातच स्मॅशरने मिक्स करूया. ह्या चांगल्या मिक्स करून घ्या. मी आता कढईत तेल टाकलेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडं बटर टाकणार आहोत. बटर विरघळलं की मग आपण कांदा टाकू. मी इथे कांदा बारीक कापून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरला लावून ग्रेव्ही केली तरी चालेल. आता थोडा शिजू देऊया. आता आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत. आणि आता मी चार टोमॅटो घेतलेले, ते मिक्सरला वाटून घेतलेले, त्याची ग्रेव्ही टाकते. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता मी एक चमचा धणे पावडर टाकलेली आहे, एक चमचा जिरे पावडर, छोटे चमचे टाकलेले आहे आणि दोन चमचे मिरची पावडर टाकलेली आहे आणि एक मोठा चमचा पाव भाजी मसाला. हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये भाजी टाकणार आहोत. थोडं मिक्स करा आणि मग पाणी टाका थोडंसं.
चवीसाठी मीठ. आता हे चांगलं मिक्स करा आणि एक सात आठ मिनिट ठेवा. आता एक दहा मिनिट झालेली आहे, आपली पाव भाजी तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये बटर टाकणार आहोत आणि कोथिंबीर आणि गॅस बंद करणार आहोत. आता आपण पाव गरम करूया. थोडंसं बटर टाकूया आणि पावभाजीचा मसाला पाववर टाकूया, थोडासा स्प्रिंकल करूया आणि असे गरम करूया. आणखीन एका पावांवर टाकूया. हे थोडे साईडला ठेवूया. थोडं बटर टाकू. असे सर्व पाव मी आता गरम करून घेणार आहे दोन्ही साईडून. आता आपण सर्व करायला घेऊया. आपली पाव भाजी मस्त तयार झालेली आहे. थोडंसं बटर टाकूया, कोथिंबीर, कांदा, लिंब आणि पाव. आपली पाव भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.